आपण चहा पिण्यासाठी आजकाल एक नवीन कप वापरतो, जो प्लास्टिकचा कप असतो आणि आपल्या घरी कोणताही कार्यक्रम असेल किंवा कोणत्या भंडाऱ्याचं जेवण असेल किंवा लग्नाचा कार्यक्रम असेल तर आपण त्यामध्ये प्लास्टिक प्लेट वापरतो. पण हे प्लास्टिक प्लेट आणि प्लास्टिकचे कप्स हे किती धोकादायक आहे याचा तुम्हाला अंदाजा पण नाही लागणार. तुम्हाला मी यामध्ये दाखवतो आहे, कारण या प्लास्टिक कप्स आणि प्लास्टिक प्लेट्स आहेत याच्यामध्ये किती प्रकारचे केमिकल्स आहेत, म्हणजे केमिकल्स काय काम करतात ते तुम्हाला मी सांगतो आहे. पहिले केमिकल जे आहे बिस्फेनॉल, हे प्लास्टिकला कडक आणि टिकाऊ बनवण्यासाठी जे केमिकल वापरलं जातं. तो परिणाम आहे तो आपल्या शरीरावर काय पडतो, हार्मोन्सवर तुमच्या हे केमिकल्स परिणाम घडवतं. सेकंड केमिकल जे आहे ते खूप डेंजर आहे, ज्याचं नाव आहे फॅथलेट्स. याचा देखील वापर प्लास्टिकला लवचिक बनवण्यासाठी केला जातो. परिणाम तुम्हाला तुमच्या हार्मोन्सवर होतो, प्लस तुमचं लिव्हर डॅमेज केलं जातं. या केमिकल्समुळे तुमचं लिव्हर डॅमेज होण्याची जास्त शक्यता असते आणि त्याचप्रमाणे तुमच्या मेंदूवरती देखील प्रकारे. तिसरं केमिकल जे आहे स्टायरीन. स्टायरीन हे केमिकल जे आहे ते त्वचारोग आणि कॅन्सर आणि मेंदूवरती डायरेक्ट अटॅक करतं. चौथं केमिकल जे आहे पॉलिथिलीन आणि पॉलिप्रोपालिन. हे केमिकल त्या प्लेटमधून जेव्हा गरम पदार्थ तुम्ही घे घेणार आहात, ज्या चाय म्हणा किंवा कोणतीही गरम भाजी म्हणा, यामध्ये विषारी पदार्थ सोडण्याचं काम करतं. पाचवं केमिकल जे आहे मेलामाइन, हे प्लास्टिकला कडक बनवण्यासाठी याचा वापर केला जातो. याचाही जास्त करून जो शरीरावर जो परिणाम होतो तो कॅन्सरसारखे रोग उद्भवण्यासाठीच या केमिकलचा देखील परिणाम होतो. त्यामुळे अशा प्लेट्स वापरणे आणि प्लास्टिक कप्स आणि प्लास्टिक प्लेट्स वापरणे टाळून तुम्ही पूर्वीच्या ज्या प्लेट्स होत्या स्टीलच्या किंवा पानांच्या किंवा मातीच्या या यूज करू शकता.